चला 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 चला. छान छान तुळस लावायची ना आपल्याला. पाणी घालशील ना तू? पाणी टाकशील ना? हा हा म्हणते बरं का. हा तू टाक, तू टाक, टाक टाक टाक. माती टाक सई, माती टाक, टाक झाडाला माती टाक, टाक तू सई, माती टाक ना झाडाला. जाणार कसं पाणी बिणी नाही आलं. ते झाड सेंटरला झालं ना.
ए, खाऊ नको. थुक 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 ते.
चल मम्म घेऊन येऊ. चल चला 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 चला. काय करायचं सई? काय करायचं? हॅलो कर पहिले, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर. हा देतो मी. हॅलो कर, हॅलो <laughs> हॅलो मंडळी. सई माईक साठी रडते हो ना? सई काय पाहिजे तुला? माईक पाहिजे ना तुला? लावून देतो मी. हा अरे आता राग आला का तुला? आता राग आला का? नाही लावायचं का आता? लावून घे मग, आपल्याला जायचंय. मम्मी मम्मी रेडी झाली, मम्मी चालली आहे. थांब, खाली कर. बघा ए पडला खाली. अरे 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 सई. <laughs> हा परत थांब, व्यवस्थित लावू दे. वाह वाह वाह, छान छान. हा लागला, मी पण लावला हो. चला आता आपण काय करणार आहे आज? हा न्यू न्यू तुळस आहे ना आपली, जय जय बाप्पा, आपल्याला लावायची कुंडीमध्ये. हा कुंडीमध्ये लावायची, झाड लावायचं ना सई? तुझ्या भाषेत झाड लावायचं आणि नंतर पाणी टाकायचं ना. हा आपण पाणी पण टाकू. हा चल चला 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 चला. तिच्या हातात दे तर. न्यू न्यू झाड फक्त तोडून नको टाकू. जय जय बाप्पा आहे, जय जय बाप्पा आहे. घे इकडे आण, चल. चला घेऊन ये, चला चला.
नको हात लावू.
जाऊ दे काही नाही, चला. चला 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 चला. छान छान तुळस लावायची ना आपल्याला. पाणी घालशील ना तू? पाणी टाकशील ना? हा हा म्हणते बरं का. हे बघ, घे घे, ते ठेव, ते ठेव खाली, खाली ठेव. हा ठेव त्याच्यावर. ते झाडाला टाकायचं. हा सई लय हुशार आहे, खूप हुशार आहे सई आमची. चला कसे फुलं आले बघ, किती छान छान फुलं आलेले. तिला समजलं कुठं लावायचं सई झाड, कुठं लावायचं? हा वा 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 वा, तिथं लावायचं ना. चला करा, सुरू करा, तयारी चालू करा झाड लावायची.
इकडे आण बाळा.
कुठं न्यायचंय ते?
चल सई, खाली बस, तू खाली बस, खाली बसा, खाली बसा. छान छान माती ना सई, माती बदलायला पाहिजे होती. सई काय करते तू? माती माती खेळते का लगेच? माती माती चालू केलं का? असं मस्त होल कर मध्ये.
बस कर.
अजून अजून एक होल कर थोडंसं. बस बस. मातीचं जास्त काही वापर नाही होईल त्याचा. ते लावून झालं का मग सईला पाणी आणायला लावू. सई पाणी आणशील ना मग? हा तू टाक, तू टाक, टाक टाक टाक, माती टाक सई, माती टाक, टाक झाडाला माती टाक, टाक तू सई, माती टाक ना झाडाला.
हे बघ. टाक तू.
जाऊ दे, चल पाणी घेऊन येतो.
काय?
हे भूर चालली बघ,
आंबा.
हंबा येते बरं का. काय झालं, काय काय करायचंय विचार का तिला, काय करायचं तुला पाहिजे होतं का?
काय झालं बाळा?
हे बघ, हे बघ, हे टाक, हे टाक, टाक तू टाक.
हे बघ. हे बघ. हे धर काय, हे धर काय.
चला आम्ही पाणी घेऊन येतो, चला. हे सई, सई झाडाला पाणी टाकायचे, चल पाणी घेऊन ये, चल. अरे बापरे, रडू नको सई, चल पाणी घेऊन येऊ, चल मम्मम मम्मम घेऊन येऊ, चल चला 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 पाणी घेऊन येऊ, चला.
ह्याला पाणी टाकायचं, जा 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 जा. ह्याला पाणी टाकायचं, जा घेऊन ये.
हा सई पाणी घेऊन येऊ, चल ना, मम्मम घेऊन येऊ, चला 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 चला, हे चल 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 चल. हा तू दे का ते क्लीन करून टाक सगळं आणि तिथं ठेवून दे ते झाड, मी तिला पाणी घेऊन येतो टाक.
चला मम्मम घेऊन येऊ, चल सई.
हे बघ आता याच्यात आपण संध्याकाळी दिवा लावायचा बरं कसं.
ते त्याच्यात ठेवणार आहे का? ते त्याला हा, त्याला हे नाही झालं पाहिजे.
दिवा अगरबत्ती लावायची.
ह्या म्हणून ठेव ना, इकडून ठेव नाही तर.
कुठून?
हे चाल ग,
तिथून का?
अशा साईडने ठेव का त्या झाडाला टोचलं नाही पाहिजे ते.
बरं, थांबा.
नाही ते झाड साईडला कर थोडंसं, वाकून दे झाड एका साईडला.
हा, घे घे.
नाही राहणार तसं, पाणी बिणी नाही त्याच्यात. ते झाड सेंटरला झालं ना.
ए, खाऊ नको. थुक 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 ते.
चल मम्मम घेऊन येऊ, चल सई. मम्मम आणायचं, चल येड्यात मम्मम घेऊन येऊ ना. दे ठेवून आता. बस बस बस.
राहू दे ना बाळा.
हे चल मम्मम घेऊन येऊ, चल ना. झाडाला टाकायचं ना पाणी. काय नाही, बरोबर राहील ते नंतर. सई चल. उचल पटापटा, लय हात खराब करून टाकले तिने. सई, आपण जी तुळस लावली आता पाणी टाकायचंय ना तिला, पाणी टाकायचंय ना मम्मा. चल मग पाणी देतो तुला, चल चल पाणी देतो, चल. ते ठेवून दे, ठेवून दे ते. सई चल पाणी टाकायचंय झाडांना, चल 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 इकडे. सई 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 दे बरं पाणी, दे बरं याच्यात थोडंसं. हा दे. सई, झाडाला पाणी टाकायचंय. अय बाळा, झाडांना पाणी टाकायचंय ना, मग चल पण पटकन दे, ठेवून दे, ठेवून दे. धर हे बघ, घे हे, ते ठेव, ते ठेव खाली, खाली ठेव. हा ठेव त्याच्यावर. ते झाडाला टाकायचं. हा नवीन जे न्यू न्यू झाड लावलं आपण आता तुळसचं, जय जय बाप्पाचं, जय जय बाप्पा झाड आहे. हात लगेच घालू नको, पकडून ठेव आधी, आधी पकड पकड. हा चला आता, चला हळूहळू चल, हळू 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 हळू.
खरं नाही सई तुझं. काम वाढवायचं शिकावं तुझ्याकडून फक्त, हो ना? चला चला इकडे, चला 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 चला. सांडू दे थोडं. टाक ते झाडाला, टाक पाणी. टाक पाणी, टाक ये झाडाला टाक, न्यू न्यू झाडाला. हा टाक पाणी. असं टाकायचं, असं टाकायचं, ए असं टाकायचं ते झाडाला पाणी. मी देतो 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 देतो. थांब थांब थांब, थोडं थोडं टाकू दे मला आधी. हे बघ असं टाकायचं. हा आता तू टाक.